टोपान जावत.
<laughs> हॅलो, हाय. तर आम्ही भिंगारीवरून आलो आणि बराच टाइम झाला. मग आल्यानंतर थोडंसं काम वगैरे केलं, कारण खूप पसारा होता. त्याच्यानंतर आता गणपतीसाठी आम्ही चाललेलो आहेत, कारण की आज बसणार आहे आमचा डाव. म्हणजे माझा नाही, कारण मी तर खेळत नाही, मला येत सुद्धा नाही.
आणि आज आहे दुसरा दिवस.
पण हा घ्या, जियाने आठवण करून दिलेली. आज आहे दुसरा दिवस आणि आज बसणार आहे यांचा डाव.
आणि नाश्त्याला आहे कांदे पोहे.
तर नाश्त्याला आहेत कांदे पोहे. काय जिया?
कांदे पोहे, तुम्ही पण या खायला.
हा हा, मग आता आम्ही कांदे पोहे बनवायला घेत आहोत.
तो योग्य हा तो लिक्विड घे.
तर आमची मस्ती पण बघा. अंशू खाते गोळ्या, बिचारी आजारी र आजारी.
एकदम घे, तो स्पंज घे, तो स्पंज घे बाय. हा आणि
बराबर, जिस थाली में खाया वो धो के रखना चाहिए. तू धो, तू घास,
हम देख रहे.
बरोबर आहे गाईस ना, जेवल्या धवाल नको बाई.
तू घास. तर ही आहे जिया, ओळख करून देते मी. ही आहे जिया, ही अंशू, हा मी यांची नानी, आणि ही आहे नेहा.
ही आहे आमची नाणी. ही आहे नाणी. तशी बोलत तर आमची मम्मीच झाली ती. तसं बोलत तर आमची मम्मीच झाली.
हा हा,
ही पण एक आमची मम्मीच झाली आता.
ही मम्मा आहे, मम्मा.
ही डेंजरस मम्मा आहे.
हो, कोण डेंजरस मम्मा?
नाणे मग स्टार्टिंगच माझी टाक.
ये बहुत डेंजरस मम्मा आहे.
काय सांगते नाणे?
घाबरतात मला भरपूर.
नाणे काय सांगते, स्टार्टिंगच माझी टाक बाई बघा.
गाईज, मला पैसे आलेले आहेत जिंकून. 50 रुपये फक्त होते माझे ना.
लाज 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 जराशी.
ते बघा गाईज, पत्ता गेला तो एकच पत्ता.
काय सांगत बाबा, नुसता पैसा आणले, नुसता पैसा गाईस, पैसा.
हे बघ बाबा, पैसा पैसा.
मी तर एवढी पण टाकतो ना, नुसती बनत टाकत असत.
50ची बंद, 10 रुपयाची बंद.
मित्रांनो, मला जुगारातलं काही कळत नाही आणि या सगळ्या मला चिडवतात पण, आणि पण मला फरक नाही पडत, मला फरक नाही पडत, कारण मला आवडतच नाही.
आम्ही बोलतो तुला शिकत आहोत पण येत नाही, येत नाही.
माझी रमी बंद झाली, रमी.
हिची रमी बंद झाली म्हणून मी लय हसत
माझी रमी बंद
टेन्शन आले,
होते.
झाली.
टेन्शन टेन्शन घेऊ नको.
हा राहू दे, चला.
इथे रमी गेलो आपण.
तुम्हाला येतं पत्ते खेळता, मला नाही येत आणि मला आवडतही नाही, त्यामुळं मला फरक नाही पडत.
खेळला तर येऊ शकतो.
असू दे, मला ते 500 येऊन दे आता. हा, मात्र खेळायला मला पैसे भेटतात, मग मी ते पॉकेट मनी म्हणून ठेवते, पण मी खर्च नाही करत.
हो, दरवर्षी तेच होता. भाऊ पत्ता खेळायला पैसे देतात आणि खेळत नाही.
आणि खिशात टाकून ठेवत.
या चॅप्टर आहेत.
मी नाही खेळत, मी खिशात बस काय, मला तो प्रकारच आवडत नाही पत्त्यांचा. जर गोळ्या खाल्ल्या,
एकदम करू लागो होता मला.
आता पटकन कांदे कापायला घेतो आणि मग तुम्हाला भेटतो.
पहिली करू नव्हती लागत.
Okay, bye.
Bye bye. कर हाय कर असा बोल, हाय गाईस बोल.
I I कस काय तुझा हात कापला? तुला मगाशी काय सांगितलेलं मी तुला? मग बघू मला कुठं कापला दाखव, कुठं कापला दाखव.
तुला मगाशी मी वॉर्न केला होता, सांगितलं ना मी त्याची मस्ती नको करू शिवा. हा सांगितलं ना तुला मी. अरे खूप मार कुठं राजा, कुठं कुठं सांग बघू ना. हा दे दे मार.
माझा आलाय आलाय.
इकडे ये जवळ.
हो, तू पण आली.
बाप्पाला कुठं काय झालं शनी? हा मग मला मला काय झाली सगळी हाव म्हणजे बच्चू ग हाव झाली शनीला. हा राहू दे, चल, आता आता कशाला मस्ती करतो तू? बाप्पाला काय झालंय बोलतो तू.
तरी मी करते बरे काय.
मी चांगली दिसतीये का?
एक नंबर.
मग ते मग बिंदास बोल.
तुझी कंबर.
छान असे शेंगदाणे भाजून घेत आहे मी.
बरोबर आहे.
करू मालिश?
माझा पण डोका दुखतो.
या मालिश कर.
मला पोट, छाती, डोका ते दुखतंय.
औषधं तिने खाल्ल्यात कशा माहितीये का? कुठून कुठून औषधं घातलेत पावडर करून.
काय बाई पण कुठून गेला का पोर बारीक पोर आहे.
बाई
आमची पिल्लू अक्का खात.
ने
नको शनी, मी करते शनी.
हो
ने.
नको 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 बाबा, नको नको ग.
पिल्लू आमची अक्का खात.
मग पण अख्खेच खाता आपण आज तर एवढी मोठी
नको.
हो अशी कुठून खातोस?
मोठी. हा मग आता एवढी मोठी मोठी गोली होती.
काय नाही आवशी पोर
तू एक काम कर ना,
ए मम्मी,
कुठून खाता?
चाकू घे, नाही तर कांदा कापायला बस जा.
ए बाई, साल काढून दे ना.
शनी काय करतो शनी?
इथे ठेवू नको.
माझं काम करतो राजा. कर ग कर, मला मदत करत ग लेकरू माझं, मदत करत मला. मला मला भाजीशी नाही बोलणार होतं.
कुठली भाजी बनवत?
गणपती आहेत ना, बाप्पा आहेत ना, कसं सोललंय बाय मी.
ए, मी इथं काढतो.
माझी मदत करतोय का काम वाढवतोय माझं
गेली गे
बघा गाईस, नानी बघा बाबा, नानी पिसलले आता, नानी पटापट घेल.
काय करतोय?
सांगते काय दे इकडं.
नानी नानी पिसलले घे लवकर.
चल दे पटकन चल. सोलून दे, सोलून दे
नाही मला कापायचं.
अगं जिया, एवढ्या स्पीड मध्ये कापशील तर उद्या होतील
मला कंटाळा.
दे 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 कापड ठेवले मम्मी.
पव पव.
काय बोलता नानी?
ए तुझ्या भाषेत बोल, पव कांदा पव,
कांदा पव.
कांदा पवा बोलतात ती.
कांदे पव, शुद्ध भाषा, कांदे पोहे.
गाइस इसको बोलने नहीं आता है.
मी पण कांदे पोहेच बोलते, पण मी आज कांदा पवा बोललो कारण की मी या पोरींचा मिक्स झालो ना जरा.
नाही
शुद्ध आहे बाबा, शुद्ध
अरे असं नसते बोलायचं.
नाही काय ही खोटी बोलतो
शाकाहारी बाई आहे.
आधी तेच बोलत होता.
ना.
कांदा कापायला ठेवलेली, एक कांदा सुद्धा नव्हता लवकर कापला.
डोला कसं काय जोमना ना तुझं?
मला नंबर लागली.
डोळे
परमनंट लेस टाकून घेतले डोळ्यात.
बाबा ब्लॅक नाही आहेत पण गाईस, हिचं ना झोमणार, हिचं ब्लॅक नाही आहे, हिचं वेगळे आहेत जरा.
दोन हो वेगळे.
ती रडली गाईस बघा, अंशू रडली. जी आता पण निघला वाटतं, बघू शकता बघा.
मला भूत दिसतात, भूत. माझे डोळे असे आहेत ना, भूत ए बाबा इकडे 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 पण
हा इथं घार आहेत ना म्हणून बरोबर डोला घारा असतात असता. बाबू तुझं पण जमलं? बाबू रडू नको नाणे, बाबू रडला ग. बाबू बाहेर जा.
मी दाखवलं तुम्हाला पण भूत दिसतील.
फक्त मी दाखवत ना म्हणून.
बाबा काय बोलली बघला के बोलतो के दाखरल्या तुम्हाला पण बोलतो भूत दिसतील.
हो.
दिसतील हं बाबा, दाखवू नको.
माझं लेकरू रडलं ग, रडलं.
बाबा रडलो. अरे बाई इकडे बघा, रडली बोलतो चाय.
कांदा रडवतो.
डोला बोलतो या.
कांदा रडतो.
कांदा लढतो.
काय बोलता माहिती का? बोलतो कांदा पादल्या बोलतो. नाही नाही, कांदा हाताने पादल्या बोलतो रड कांदा तिकडं का ऐसे मत रो बाबा.
आता तिला
यांचा जरा विषय वेगळा आहे. या कशा चार डोले आले आहेत.
हा, ए माझा नाही हो.
नानीचं दोनच आहेत तरी तिच्या झुमतात दोन डोलेच आहेत.
पण वेगळे आहेत ना.
आई पण रडली बाबा.
नको लढू घे. मी हाव इथं. मी नाही गेलो, मी नाही राहणार तुला सोडून. तू टेन्शन घेऊ नको, रडू नको अजिबात. मी आहे तुझ्या पाठीशी, टेन्शन अजिबात नको घेऊ.
मी रडत नाही. मला
बाबा.
फक्त मला विसरू नको, एवढं लक्षात ठेव.
बाबा इकडे ही पण रडत. माझं पण झोमतात पण जाऊन दे ब्लॉग मध्ये नाही.
माझा रडू फक्त, माझा नवराच बघतो, दुसरा कोणाच दाखवत नाही माझा रडून.
बाबा बघ.
तुम्हाला तरी दाखवलं अजून.
हो दाखवते, खोटी बोलतोय.
बघला बघला काय बोलली?
दाखव, मला सगळं दाखवते ती.
बाबा काय काय बोलतो काय बाबा सगळं म्हणजे काय ना ने पुरा मतलब क्या.
तिच्यावर विश्वास ठेवू नका.
अरे माहिती तोंड धावून आली. हे पोहा बनव.
झाला माझ्या राशी झाला तरी यांना होत पण नव्हता.
आता या झाडू फिरवायला कोण आहे मी पण बघतो. पुढं पुढं करायला अंधारात रे, दिसतच नाही काय. हा. इकडून हो.
कापता मिरच्या.
झाला जातो आठवा निघल्या.
नको, नंतर मला घातलं नाही ते, घातली मी. दे चल, तू गॅस चालू कर, मग तोपर्यंत मी कापते. चल घे अंशू. धार नाही आहे चाकूला, चाकूला धार तर लावून घे.
माचीसच नाही पेटत, माचीसच नाही पेटत.
येडी आहे सवी, सवी येडी आहे. माचीस ना गॅस बंद केला ना, नाही तर आम्हाला उडवायचीस. हा माझ निमित्त
दोन्हीला माचीसा फेकून दिल्या.
दोन्हील्या
माचीसा फेकून दिल्या.
दोन्हीला मॅचेस फेकून दिल्या. दोन्ही मॅचेस नाही फेकून दिल्या, दोन्हीला दोन्हीला मॅच, दोन्हीला मॅची मॅची नाही, दोन्हीला माचीस फेकून दिल्या.
दोन्हीला दोन्हीला.
मी आगरी शिकण्याचा प्रयत्न करते आणि मी अर्धी सक्सेसफुल झालेली आहे, कारण की अर्ध्या सगळ्या पोरी या आहेतच आणि एक शास्त्री एक आहे, जसं मी तुम्हाला सांगितलं होतं शास्त्री.
बोलतो दोन.
बघा, आजचा बेत आहे आमचा पोहे.
नेहा, पाण्याचा ग्लास दे.
या खायला पोहे.
जिरा नाही टाकायचा का? पाणी दे बाई हंडेली.
जिरा का नाही?
जिरा नाही टाकायचं पोह्यात, राई टाकायची, राईची फोडणी द्यायची.
या ये, मला तर कामच भेटला.
तुला जिरा पटत, तुला राई ना पटत.
हा, राई राई राई.
येस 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 करू नको, कारण की ते राई टाकणार आहे.
नको टाकू राणे.
असा कसा तू एकटी खाणार आहेस?
राई शिवाय टेस्ट नाहीये, फोडणी द्यायलाच लागतं राई.
तर मग ना पटत, मी काढून बाजूला काढी काढी.
एक काम कर मला, हा मग तशी खेळत बस रात्रभर.
नेहा, कोथिंबीर धुवून घे.
सोनी काय करते सोनी? किती किलो काय माहिती नाही, किती किलो आहे ते? दोन किलो असेल?
1.5 किलो.
1.5 किलो, 1.5 किलो पोहे.
आता नाही टाकत आहे.
आज जरा कमी नाश्ता आहे, जसं हे होईल तसं तसं.
टोमॅटो.
पोहे तर तुम्ही सगळ्यांनी बघितलेच असणार आहेत कसे बनवतात, पण आम्हाला बनवताना कधी नाही बघितलं, त्यामुळे दाखवतोय. काम झाला ना.
काय बेटा, काय बोलला?
ए भैया जाओ, हमको नहीं चाहिए, जाओ इधर से, आगे जाओ, आगे जाओ.
आगे जाओ, आगे.
मला पकड देतो. तर मित्रांनो दमलो मी, किती मेहनत लागते बनवायला.
काय बोलता, ही घाम पुसता, घाम तरी आले का आपल्याला एक तरी गेम?
पुसून आलो मी आता, कमी मेहनत लागते बनवायला, दमलो मी एवढी बनवूनच.
बापरे,
बिचाऱ्या ग,
ही सवय काही कामाची नाही, काहीच ना, काय काय करत नाही शास्त्री, फक्त लेक्चर द्यायच्या कामाची.
अजिबातच ना.
मी मोठी जावस आहे, मला हिने आराम द्यायला पाहिजे, तर मला हिने कामाला लावलं इथे.
हो.
ए ये नकर आली मोठी, चल. असा पाहिजे पावर आपल्यात, आहे का बा? केले
केले यावीच पण रुबाब यांचा.
काला खोटं बोलतस? हा, किती पैसे दिले तुला नानीने, सत्य सांग सांगायला.
पैसा विसायला नाही.
खोटं बोलायचं, खोटं बोलायचं
सत्य बोलायला काय जातं? सत्य बोलायला पैसे लागतात का?
असं इशारा जावंच ना, नाचवलं की नाही डायरेक्ट आला घातलायला.
पोहे झालेले आहेत, घेतले तर गरम आहेत, आताच काढलेत ना. याला तुला कोण दिसला शिवा? कोण दिसला तुला? शिवाला भूत दिसला कुठे? मग तू मोबाईल घेशील आता? हा, अजिबात घ्यायचा नाही मोबाईल. मग हा छोट्या बाबूंना भूत दिसतो म्हणून घ्यायचा ना. कुठे? हो, सोना चांदी छोटासा बाबू आहे ना, बरोबर आहे, तुला माहित आहे. हो, छोटासा बाबू आहे तिथे.
हाय गाईज, इकडे चालू आहे डाव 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 बसलेला आहे.
लिंबू आणले.
राणे माझं वाटलं झालं राणे. अरे भाई पैसा आ गया. अरे काय बरं इकडे कर, पैसा आ गया, पैसा आ गया.
बघू बघू बघू.
पैसा ये बघ, हे बघ.
बाबा पैसा दे परे. बाबा रास छापलं र. इथंच एवढे जे पत्ते खेळतायत एवढे तुम्ही चिल्लर जिंकलेत. तुमच्यापैकी शाळेमध्ये सगळ्यात हुशार कोण आहे जरा सांगताल? हा हा, विहान आहे, विहान आहे, विहान आहे शाळेत हुशार. हा, पत्त्यामध्ये माहेर आहेत. ए याला घ्या खेळायला.
हे माझं पैसे घेतलं, माझं पैसे घेतलं. मी आलो बोल.
800 रुपये जिंकला गाईस, नुसतं 800.
ए बोल.
फक्त 800 रुपये. खाऊ का आणलाय?
तीन प्लेट झाल्या.
बघू दे,
मक्का मक्का
मिनिट.
दे मला.
एक माझा.
काय करणार जेवायला मग काय करणार?
एक तुझा किती आहे? दोन आहेत, दोन आहेत.
कुठे गेला बघ
ग बाई, एक आतमध्ये
बाप्पा.
घेऊ ना एक मग. आणि शेंगा मग नाही घेऊ वाढू तर.
कॅन काढून घ्या.
ए,
घे. अगं म्हणजे मी सांगतो, घे अगं.
नको नको नको. खेळू चल.
अरे मस्ती करता.
व्हिडिओ चालू होता. काय बोलता बघू. कोण? अरे हा काय सुनी कशाला? ठीक आहे, ओके. ती माहिती आहे ना कोण चावली? हा? कोण? <laughs> डॉगी, डॉगी, फिमेल डॉगी चावली. फिमेल डॉगी, फिमेल डॉगी पाहिजे. नको, चावरी आहे ती. हा हा, बोल ना. कुणाला?
डॉगीला खालती ठेवू. ती कशी jolly jolly Julie Julie, sorry jolly Julie कशी जुली.
मला पण पाहिजे जुली.
तुला पण पाहिजे जुली. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
इथं.
बेबीला पण.
इथं सांग, इथं.
बेबीला पण, मम्मीला पण.
काय करा?
करा.
काय?
काहीतरी करा.
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
ओके, आणि लाईक पण करा.
आणि लाईक पण करा.
Bye.
Bye.
Good night.
Good night. तर मी आता झोपतो. Good night आई.
इकडे बघून बोल कॅमेऱ्यात.
आता मी झोपतो, उद्या भेटूया.
बाय.
Bye, good night.
पप्पी कशी देतो म्हणू. बाय.
बाय.
परत भेटूया पुढच्या ब्लॉग मध्ये.
बाय.